नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
धोंडीराम मोरे यांच्या मालकी ताब्यातील क्षेत्र झिरो एक हेक्टर एकोणसत्तर आर व पोटखराब तीन आर एवढे क्षेत्र आहे. शासनामार्फत र रस्ता तयार करण्याचे पोखर्णी नरसिंह ते पाथरी रस्त्याचे काम मौजे मंगरूळ बुजुर्ग या गावाच्या हद्दीतून जात आहे. धोंडीराम मोरे यांच्या शेताच्या पूर्व बाजूकडून गावठाण ते लोहारा जाणारी पाऊलवाट आहे. त्या पाऊलवाटेने शेतकरी शेती करण्यासाठी व वहितीसाठी सदर पाऊलवाटेचा वापर करत होते. प्रमुख जिल्हा मार्ग क्रमांक बावीसचा हा रस्ता धोंडीराम मोरे यांच्या शेताजवळून जात आहे. त्याचे काम करण्यासाठी सदरील शासकीय कर्मचारी व कंपनीच्या अधिकाऱ्यांनी धोंडीराम मोरे यांच्या पाऊलवाटेचा वापर करण्यासाठी विनंती केली होती. त्यावर रस्त्याला लागणारे साहित्य ने आण करण्यासाठी त्यांना सहमती दिली होती. परंतु नंतर त्याच पाऊलवाटेवर शासनाने रस्ता बांधणीचे पक्के बांधकाम सुरू केले, जे की धोंडीराम मोरे यांच्या शेतातील वहिती करीत असलेली शेत जमीन आहे. त्यामुळे धोंडीराम मोरे यांचे शेतीचे नुकसान होऊन त्यांच्या आयुष्यातील कमाई व भविष्याच्या आधाराचे नुकसान झाले आहे. शेती ही मालकी हक्काची असून गट नंबर जुना पाचशे एकवीस व नवीन गट नंबर चारशे सतरामध्ये जमीन असून आम्हाला पूर्वी गट नंबर जुना पाच व गट नंबर सातमधून गाडी वाट होती. ती वाट सोडून बेकायदेशीररित्या आमच्या शेतातून नवीन रस्ता घालण्यात येत असून त्यामध्ये आमच्या सर्व सामान्य शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात जमीन जात असल्यामुळे आमच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला असून सदरील रस्ता हा तहसीलदार साहेबांनी बाजूकडून घ्यावा अशी विनंती करण्यात आली आहे. काल निवेदन देण्यात आले असून त्वरित न्याय द्यावा असेही यावेळी माध्यमाशी बोलण्यास सांगण्यात आले आहे.
धोंडीबा तुकाराम मोरे, राहणार मंगरूळ बुजुर्ग, तालुका अमरावती, जिल्हा रहिवासी असून हटकरवाडी ते पाळोदी जाणारा.
Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
सर, ऐका ना, दोन हजार दोन हजार चोवीस
हो, सांगितले साहेब, ते ऐकायला तयार नाही. तुमच्या नकाशावर आहे की हटकरवाडी ते पाळोदी रस्ता माझ्या गटातून नाही.
थांबा एक मिनिट. दोन हजार चोवीसला सर ते चारला एकर पंचायत.
धोंडीबा तुकाराम मोरे, राहणार मंगरूळ बुजुर्ग, तालुका अमरावती, जिल्हा रहिवासी असून हटकरवाडी ते पाळोदी जाणारा रस्ता माझ्या गटात नसून सुद्धा इथले हे बँड शिवाले म्हणजे मान पाथरी तालुक्याचे इंजिनियर सामाले साहेब हे धोंडीबा मोरेच्या गटातूनच रस्ता आहे असं दाखवून माझ्या शेतात अतिक्रमण करण्याच्या तयारीत आहेत. आणि नकाशा पहा म्हणलं तर नकाशाकडे ते दुर्लक्ष करत, नकाशा पाहण्यातच येत नाही त्याचा, नकाशा पाहत नाही म्हणले मी, मला फक्त तुझ्या गटातूनच रस्ता पाहिजे असं म्हणून मला वारंवार सतवायत. आणि माणूस पोलीस स्टेशनचे लोक बोरकर साहेब हे त्याला हाताशी धरून माझ्या घरी कोण्याही टायमाला येऊन मला त्याची भीती निर्माण आहे आणि त्याच्या भीतीच्या पोटी मी एक दिवस गाडी आली गाडी आली म्हणून लेकरं म्हणजे मी उठाय गेलो, माझा गुडघा फ्रॅक्चर झाला. आज माझं वय पस पंच्याहत्तर वर्ष असून मला हे आ, माझ्या गटातून रस्ता नसूनसुद्धा हे मला मुद्दाम जाणीवपूर्वक त्रास देत आहेत. याच्यावर साहेबांनी चांगलं लक्ष घालून नकाशात पाहून घ्यावा की हटकरवाडी ते पाळोदी हा रस्ता जाणारा कुण्या गटातून आहे आणि कसा गेला आहे याची शहानिशा करून रस्ता करून घेण्यात माझी कुठलीच हरकत नाही.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.